नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या नरिमन पॉईंट ते कांदिवली या 10,000 कोटी रुपयांच्या 34 किलोमीटरच्या प्रस्तावित सागरी मार्गाची अंतिम अधिसूचना केंद्राकडून जारी. वन्यजीव मंडळानं केलेल्या शिफारशीनुसार नगण्य माळढोक पक्षी असलेल्या अभयारण्याचं क्षेत्र 400 चौरस किलोमीटर करण्याचा केंद्राचा निर्णय. निधी अभावी रखडलेल्या देशभरातल्या प्रलंबित रेल्वे प्रकल्पांना आर्थिक गती मिळावी यासाठी राज्यांच्या सहकार्यानं कंपन्या स्थापन करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आणि अमरावती इथं 7 ते 8 सिलेंडर्सचा स्फोट झाल्यानं 40 ते 50 झोपड्या जळून खाक, मात्र जीवितहानी नाही. मुंबईतल्या नरिमन पॉईंट ते कांदिवली या प्रस्तावित 34 किलोमीटरच्या सागरी मार्गाची अंतिम अधिसूचना काल केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं जारी केली. या अधिसूचनेमुळे बऱ्याच वर्षापासून पर्यावरण मंत्रालयाकडे प्रलंबित असलेल्या मुंबई सागरी मार्गाला आता गती मिळू शकेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारच्या या निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचे आभार मानले आहेत. ही अधिसूचना निघण्यापूर्वी समुद्रामध्ये भराव टाकायला CRZ कायद्याअंतर्गत परवानगी नव्हती, मात्र मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नानंतर याबाबत सकारात्मक पावलं उचलण्यात आली. केंद्र सरकारनं यावर्षी जून महिन्यामध्ये या मार्गाला अंतरिम मंजुरी दिली होती. यासाठी 10,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या मार्गामुळे मुंबईतल्या वाहतुकीचा ताण कमी व्हायला मदत होईल. राज्यातल्या माळढोक अभयारण्याचं क्षेत्र 1229 चौरस किलोमीटरवरून 400 चौरस किलोमीटर एवढं कमी करायचा निर्णय केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयानं घेतला आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी काल नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. या निर्णयाचा सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना फायदा होऊ शकेल. या अभयारण्यामध्ये एकेकाळी 400 ते 500 माळढोक पक्षी होते. आता मात्र ही संख्या अतिशय नगण्य झाली आहे. राष्ट्रीय वन्यजीव मंडळानं केलेल्या शिफारशीनुसार हे क्षेत्र कमी करण्यात आलं आहे. आता हे क्षेत्र पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात येईल. या संदर्भात लवकरच अधिसूचना जारी करण्यात येईल अशी माहितीही जावडेकर यांनी यावेळी दिली. निधी अभावी रखडलेल्या देशभरातल्या प्रलंबित रेल्वे प्रकल्पांना आर्थिक गती देण्याच्या उद्देशानं विविध राज्यांच्या सहकार्यानं कंपन्या स्थापन करायचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली इथं झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काल घेण्यात आला. पहिल्या टप्प्यामध्ये रेल्वे मंत्रालय या योजनेसाठी प्रत्येक राज्याला 50 कोटी रुपयांपर्यंतचा निधी उपलब्ध करून देईल. संयुक्त पद्धतीनं उभारण्यात येणाऱ्या या राज्यस्तरीय कंपन्यांमध्ये केंद्राइतकाच आर्थिक भार राज्यांनाही उचलावा लागेल.
छतावरील मोठ्या तसंच छोट्या सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी केंद्रीय आर्थिक व्यवहार समितीनं 5,000 कोटी रुपयांच्या निधीलाही कालच मान्यता दिली. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
2015 मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार, सन्मान,
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण 31 डिसेंबर 2015 संध्याकाळी 7:30 ते 8:30.
पुनर्प्रसारण 1 जानेवारी 2016 सकाळी 9 ते 10 आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कुलगुरुपदाची सूत्र डॉ. KP Vishwanath यांनी काल स्वीकारली. विद्यापीठाचे मावळते कुलगुरू डॉ. तुकाराम मोरे यांचा निरोप समारंभ आणि डॉ. विश्वनाथ यांचा स्वागत समारंभ विद्यापीठानं आयोजित केला होता. विद्यापीठाच्या वतीनं सुरू करण्यात आलेले सर्व उपक्रम अविरत सुरू ठेवून कृषी क्षेत्रासाठी दिशादर्शक कार्य हाती घेण्यात येईल अशी ग्वाही नवनियुक्त कुलगुरू डॉ. विश्वनाथ यांनी दिली. कुलसचिव सोपान कासार हेही यावेळी उपस्थित होते. अमरावती शहरामध्ये विलासनगर इथं गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन लागलेल्या आगीमध्ये काल 150 झोपड्या जळून खाक झाल्या. दाट झोपडपट्टी असलेल्या वस्तीमध्ये ही आग लागली होती. शॉर्ट सर्किट होऊन सुरुवातीला एका झोपडीनं पेट घेतला आणि त्या आगीमध्ये एका सिलेंडरचा स्फोट झाला. त्यानंतर ही आग झटकन पसरत गेली आणि त्यात आजूबाजूच्या झोपड्यांमधल्या 11 सिलेंडरचे स्फोट झाले. अग्निशमन दलाचे 4 ते 5 बंब घटनास्थळी रवाना झाले आणि त्यांनी ही आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये ऑटोरिक्षा, मोटरसायकल आणि इतर घरगुती साहित्य जळून खाक झालं. जीवितहानी मात्र झाली नाही. या घटनेमुळे अनेक कुटुंब उघड्यावर आली आहेत. आगीत बेघर झालेल्या परिवारांची महानगरपालिकांच्या शाळेमध्ये राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात करण्यात आली आहे. काल रात्री उशिरापर्यंत ही आग धुमसत होती असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. रायगड जिल्ह्यातल्या दिघी इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय आणि महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख पाहुणे म्हणून बौद्धजन पंचायत समितीचे अध्यक्ष रमाकांत यादव या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुलांच्या शिक्षणाकरता इंग्रजी माध्यमातल्या शाळेची गरज ओळखून अतिशय प्रतिकूल परिस्थितीत रंजना तळवटकर यांनी ही शाळा सुरू केली. त्यासाठी अब्दुल सत्तार अंतुले यांनी जागा दिली. शाळेसाठी मदत करणाऱ्या दानशूर व्यक्ती, शिक्षक, शिक्षिका तसंच गुणवंत विद्यार्थ्यांना यावेळी गौरवण्यात आलं. भरारी या स्मरणिकेचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. संस्थेच्या संस्थापिका रंजना तळवटकर यांनी मनोगत व्यक्त केलं आणि रमाकांत यादव यांनी संस्थेच्या कार्याचा यावेळी गौरव केला.
स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पुणे शहराची निवड करण्यात आली आहे. इथल्या घनकचरा, सार्वजनिक शौचालय, शहर स्वच्छता आराखडा यासाठी शहराचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यासाठी पुणेकरांनी सहकार्य करावं असं आवाहन पालिकेचे आयुक्त कुणाल कुमार यांनी केलं आहे. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. स्वच्छ भारत अभियानमध्ये 75 शहरातल्या सार्वजनिक स्वच्छतेबाबत नगर विकास आणि केंद्र सरकारमार्फत एक क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया या संस्थेची शहराचं सर्वेक्षण करण्यासाठी निवड करण्यात आली आहे, असंही आयुक्तांनी यावेळी सांगितलं. राज्यामध्ये पेरूची लागवड मुख्यतः पुणे आणि नगर जिल्ह्यात केली जाते. अलीकडे पुणे जिल्ह्यातल्या पुरंदरसारख्या दुष्काळग्रस्त भागातही पेरूचं उत्पादन चांगलं येत असल्याचं चित्र आहे.
लहू उत्तमराव पोमण या शास्त्र शाखेतल्या पदवीधर तरुणानं माळरानावर 2 एकर क्षेत्रावर 3 ते 4 वर्षांपूर्वी पेरूची लागवड केली. कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्यानं ती यशस्वीही केली.
पेरूचं क्षेत्र जवळजवळ 500 एकरपेक्षा जास्त आत्ता दिसून येत आहे. अजून शेतकऱ्यांची पसंती पेरूकडे दिसून येऊ लागलेली आहे.
लहू पोमण यांनी पेरूची बाटली ही स्थानिक जात तसंच बारामतीकडील रत्नदीप याची शेतात 17 बाय 17 फूट अंतरावर लागवड केली. पाणी व्यवस्थापनासाठी शेततळं, सेंद्रिय खतं आणि ठिबक सिंचनाद्वारे विद्राव्य खतांचा वापर करून एका झाडाला जवळपास 50 किलो इतकं उत्पन्न पोमण यांनी मिळवलं आहे.
पेरूचा बहार दुसऱ्या वर्षापासून चालू झाला आणि याला आणखी एक सापळे, जे रक्षक सापळे आहेत की फ्रूट फ्लाय, पाकोळे वगैरे यांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून रक्षक सापळे लावली आणि अशा रीतीने दुसऱ्या वर्षापासून या बागेचं उत्पादन चालू झालं. आज ही माझी चौथ्या वर्षीची बाग आहे.
स्थानिक बाजारपेठ तसंच नवी मुंबईत त्यांनी पेरू पाठवल्यानं 40 ते 50 रुपये किलो असा बाजारभावही त्यांना मिळतो. एकंदरीतच पोमण यांचा पेरू लागवडीचा हा यशस्वी प्रयोग इतर शेतकऱ्यांनाही प्रेरणा देणाराच आहे.
पुण्यातल्या विश्वशांती केंद्र, माईर्स MIT आणि विश्वशांती कला अकादमीतर्फे 9व्या सांस्कृतिक संध्येचं आयोजन करण्यात आलं होतं. काल या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित अजय पोहनकर यांच्या हस्ते झालं. चित्रकार वासुदेव कामत या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. शास्त्रीय संगीतातले भाव समजून घ्यायला हवेत, त्यासाठी शास्त्रीय संगीत ऐकताना एकरूप होण्याची गरज आहे असं पोहनकर यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणामध्ये सांगितलं. कार्यक्रमाची सुरुवात तुकाराम दैठणकर यांच्या सनई वादनानं झाली. त्यानंतर पंडित अजय पोहनकर, संध्या फडके, अभिषेक बोरकर आणि गोदावरी गुंडे यांनीही आपली संगीतकला सादर केली. नववर्षाचं स्वागत शुद्धीत करूया, धुंदीत नको हे घोषवाक्य घेऊन काल नवी मुंबईत वाशी इथं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि पथनाट्यही यावेळी सादर करण्यात आली. नवी मुंबई पोलीस आणि अन्वय या स्वयंसेवी संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवी मुंबईचे पोलीस उपायुक्त शहाजी उमप या कार्यक्रमाला उपस्थित होते.
कविता हाच ध्यास आणि श्वास असलेल्या कविवर्य मंगेश पाडगावकरांचं मुंबईत त्यांच्या निवासस्थानी काल निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावरती शासकीय इतमामामध्ये काल अंत्यसंस्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं. शब्दांना भाव, अर्थ, ताल आणि नाद देऊन त्रिकालापलीकडचं विश्व उलगडून दाखवणारे कविवर्य मंगेश पाडगावकरांनी काल शेवटचा श्वास घेतला. जगण्यावर शतदा प्रेम करावं असं सांगतानाच हे जगणं सुंदर व्हावं म्हणून प्रेम करा आणि ते करतानाही शब्द, भाव आणि भावनातून आरसपानी जाणीवा त्यांनी दाखवून दिल्या. त्यांच्या काव्यप्रतिभेचा हा आविष्कार दिगंतापर्यंत मानवजातीला जगणं शिकवणार आहे. पण आनंदयात्री पाडगावकर जीवनाच्या सोहळ्याला जायचे आहे, आतले आनंद गाणे गायचे आहे असं म्हणत अंतिम प्रवासाला निघून गेले.
रंगत संगत दोन दिसांची, रंगत संगत दोन दिसांची नाती, अशी पाखरे येती.
मराठी काव्यरसिकांना प्रेमाचे पाठ देणारा जिप्सी म्हणजे मंगेश केशव पाडगावकर. वयाच्या 14व्या वर्षी पहिली वहिली कविता लिहिणाऱ्या पाडगावकरांनी पुढची 7 दशकं मराठी मनावर कवितांचं गारूड केलं. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे म्हणून जगण्याचा नवा अर्थ मांडला, तर जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजोर वारा किंवा दिवस तुझे हे फुलायाचे या गाण्यातून त्यांनी नवथर तारुण्यात काव्यरंग भरले.
फुले लाजरी बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची, लाजून हासणे अन हासून ते पाहणे, शुक्रतारा मंदवारा यासारख्या कवितांमधून प्रणयाची ओढ मांडली. धुके दाटले उदास उदास, डोळ्यामधले आसू पुसती ओठावरली गाणी या कवितांमधून त्यांनी प्रेमाची व्याकुळ विफलताही समोर ठेवली.
तुझ पाहिले तुझ वाहिले नवपुष्प हे हृदयातले. तो छंद आहे बघा. तव चिंतनी मन गुंगुनी मी हिंडतो राणी वनी, तुझ पाहिले तुझ वाहिले नवपुष्प हे हृदयात. कवटाळुनी कवटाळुनी अन चुंबुनी पूजशील का तू ते मनी.
सांग सांग भोलानाथमधून त्यांनी बालमनाचा ठाव घेतला. कवितांबरोबरच पाडगावकर यांचं निंबोणीच्या झाडामागे हे निबंधाचं पुस्तक गाजलं. मीरा या पुस्तकात पाडगावकरांनी मीराबाईच्या काव्याचा समर्थ अनुवाद केला, तर कबीर आणि सूरदास देखील त्यांनी मराठीत आणले. The Tempest, Julius Caesar, Romeo and Juliet या अजरामर इंग्रजी नाटकांचा सशक्त अनुवादही त्यांनी केला. शोध कवितेचा या पुस्तकातून त्यांनी कवितेचा प्रवास मांडला.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं, अशी प्रेमाची नवी परिभाषा शिकवणाऱ्या या जिप्सीला मानाचा मुजरा.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं, मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं आणि उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं.
भारतीय रेल्वेचं फिरतं रुग्णालय अर्थात लाईफ लाईन एक्सप्रेस नंदुरबार जिल्ह्यामध्ये दाखल झाली आहे. जिल्हाधिकारी प्रदीप पी दास यांनी या फिरत्या रुग्णालयाचं स्वागत केलं. सर्व सोयीसुविधांनी आणि आधुनिक यंत्रणांनी सुसज्ज असलेली ही लाईफ लाईन नंदुरबार स्थानकामध्ये 18 जानेवारीपर्यंत थांबणार आहे. डोळ्याशी संबंधित आजार, लहान बालकांचे जन्मजात दुभंगलेले ओठ, कान, दात, महिलांशी संबंधित आजारांवरती उपचार आणि शस्त्रक्रिया इथं केल्या जाणार आहेत. हवामान. येत्या 24 तासात राज्यभरातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या नरिमन पॉईंट ते कांदिवली या 10,000 कोटी रुपयांच्या 34 किलोमीटरच्या प्रस्तावित सागरी मार्गाची अंतिम अधिसूचना केंद्राकडून जारी. वन्यजीव मंडळानं केलेल्या शिफारशीनुसार नगण्य माळढोक पक्षी असलेल्या अभयारण्याचं क्षेत्र 400 चौरस किलोमीटर करण्याचा केंद्राचा निर्णय. निधीअभावी रखडलेल्या देशभरातल्या प्रलंबित रेल्वे प्रकल्पांना आर्थिक गती मिळावी यासाठी राज्यांच्या सहकार्यानं कंपन्या स्थापन करायचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आणि अमरावती इथं 7 ते 8 सिलेंडर्सचा काल स्फोट झाल्यानं 40 ते 50 झोपड्या जळून खाक, मात्र जीवितहानी नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.